नमस्कार, सर्व दर्शकांचे सहर्ष स्वागत. दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा-2023.
इयत्ता चौथी, विषय गणित, घटक संख्याज्ञान, उपघटक चार व पाच अंकी संख्यांचे विस्तारित रूप.
विद्यार्थी मित्रांनो, मागील इयत्तेत आपण तीन अंकी संख्या आणि त्याचं विस्तारित रूप पाहिलं. तीन अंकी संख्या बनते ती एकक, दशक आणि शतकने. एकक म्हणजे एक, दशक म्हणजे 10, शतक म्हणजे 100. 10 एकक म्हणजे एक दशक, 10 दशक म्हणजे एक शतक, 10 शतक म्हणजे 1000 आणि 10 वेळा आपण 1000 घेतले तर 10,000.
आता आपल्याला चार अंकी संख्या म्हणजे हजारची आणि पाच अंकी संख्या म्हणजे 10,000ची विस्तारित रूपात मांडायची आहे. संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ही त्या संख्येतील अंकाच्या स्थानावरून ठरते.
9 हजारच्या स्थानी असल्यामुळं 9ची स्थानिक किंमत 9000. 5 शतकच्या स्थानी असल्यामुळं 5ची स्थानिक किंमत 500. 2 दशकच्या स्थानी असल्यामुळं 2ची स्थानिक किंमत 20. 0 एककच्या स्थानी असल्यामुळं 0ची स्थानिक किंमत 0. 0 कोण्याही स्थानावर आलं तरी देखील 0ची किंमत ही 0च असते. आता तुम्हाला संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ओळखता येते. संख्येच्या स्थानिक किमतीवरूनच आता आपण संख्येचे विस्तारित रूप पाहणार आहोत. तर आता विस्तारित रूप लिहायचं म्हणजे काय करायचं? तर दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ही बेरजेच्या स्वरूपात मांडणे म्हणजेच त्या संख्येचे विस्तारित रूप.
चला तर मग आता आपण पाहू चार अंकी संख्या विस्तारित रूपात कशी मांडायची. दिलेली संख्या आहे 5396. या संख्येत 5 ह म्हणजे हजार, 3 श म्हणजे शतक, 9 द म्हणजे दशक आणि 6 ए म्हणजे एकक. 5 हजारच्या स्थानी असल्यामुळं 5 वेळा हजार म्हणजेच 5 गुणिला हजार अधिक 3 शतकच्या स्थानी असल्यामुळं 3 वेळा 100 म्हणजेच 3 गुणिला 100 अधिक 9 दशकच्या स्थानी असल्यामुळं 9 वेळा 10 म्हणजेच 9 गुणिला 10 अधिक 6 एककच्या स्थानी असल्यामुळं 6 वेळा 1. तर दिलेल्या संख्येचे विस्तारित रूप आहे 5000 अधिक 300 अधिक 90 अधिक 6.
आता आपण 5 अंकी संख्या विस्तारित रूपात कशी मांडायची ते पाहू. दिलेली संख्या आहे 82,427. या संख्येत 8 दह म्हणजे 8 दस हजार, 2 ह म्हणजे 2 हजार, 4 श म्हणजे 4 शतक, 2 द म्हणजे 2 दशक आणि 7 ए म्हणजे 7 एकक. दिलेल्या संख्येमध्ये 8 हा अंक 10,000च्या स्थानी असल्यामुळं 8 वेळा 10,000 म्हणजेच 8 गुणिला 10,000 अधिक 2 हा अंक हजारच्या स्थानी असल्यामुळं 2 वेळा हजार म्हणजेच 2 गुणिला हजार अधिक 4 हा अंक शतकच्या स्थानी असल्यामुळं 4 वेळा 100 म्हणजेच 4 गुणिला 100 अधिक 2 हा अंक दशकच्या स्थानी असल्यामुळं 2 वेळा 10 म्हणजेच 2 गुणिला 10 अधिक 7 हा अंक एककच्या स्थानी असल्यामुळं 7 वेळा 1. तर दिलेल्या संख्येचं विस्तारित रूप आहे 80,000 अधिक 2,000 अधिक 400 अधिक 20 अधिक 7. तर अशा प्रकारे आपल्याला दिलेल्या 4 अंकी आणि 5 अंकी संख्यांचे विस्तारित रूप करता येईल.
समृद्ध करूया सारी मत्ता. ध्यास आमचा गुणवत्ता.
मी अनिकेत श्रीजन पवार, इयत्ता चौथी. गेल्या वर्षी इयत्ता तिसरीमध्ये मी 3 अंकी संख्या शिकलो. 3 अंकी संख्यामधल्या एकक, दशक, शतक हे मला चांगल्या प्रकारे समजले आहे. तर आता हजार, 10,000, लक्षची संकल्पना मला करायची आहे. ह्या गणित पेटीतील साहित्याद्वारे ते मला कसं समजले आले आहे ते मला समजली, हे मी आता दाखवतो. एक एक हे आहे एकक, एक एकक, हे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10 एकक म्हणजे एक दशक, 10 एकक म्हणजे एक दशक झाले. आता हे सगळे एक एक दशक आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मग आता हे 10 दशक, 10 दशक म्हणजे एक शतक, म्हणजे 100 एकक, 100 एकक म्हणजे एक शतक, 100 एकक म्हणजे एक शतक. आता शतक, 10 शतक, 10 शतक म्हणजे 1000.
मी वैष्णवी अरविंद राठोड. मी इयत्ता चौथी शिकत आहो. हे आहे एक एकक. असे 10 एक एकक घेतले तर ते होते एक दशक. असे 10 दशक घेतले तर ते होते एक शतक. असे 10 शतक घेतले तर ते होते 1000. मला संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ओळखता येते. आता आम्ही दिलेल्या संख्याचे विस्तारित रूप करणार आहोत. संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ओळखता येते. दिलेले संख्येचे विस्तारित रूप करणार आहे. संख्या विस्तारित रूप. संख्या विस्तारित रूप. 7545 याच संख्याचा विस्तारित रूप. 7000च्या जागी आहे म्हणून 7ची किंमत 7000. 5 शतकच्या जागी आहे म्हणून 5ची किंमत 500. 4 दशकच्या जागी आहे म्हणून 4ची किंमत 40. 5 एककच्या जागी आहे म्हणून 5ची किंमत 5.
संख्या 82,727 त्यांच्या विस्तारित रूप. 8 10,000च्या जागी आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत 80,000. 2 हजारच्या जागी आहे म्हणून त्याची किंमत 2000. 7 शतकच्या जागी आहे म्हणून त्याची किंमत 700. 2 दशकच्या जागी आहे म्हणून त्याची किंमत 20. 7 एककच्या जागी आहे म्हणून त्याची किंमत 7.
Very good.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन.
पान नंबर 55 आणि 56 वरील स्वाध्याय तुम्हाला पूर्ण करायचा आहे. सर्व दर्शकांचे खूप खूप आभार आणि आयोजकांचे खूप खूप धन्यवाद.